हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मस्त असा आज आमच्यात बघा पास्ता बनवायचं चालू आहे. म्हणजेच आज बनत असतो आमच्या घरी पास्ता, म्हणून आम्ही असतो थोडा सुखी असता.
काय चाललंय? आणि पास्ता कोण बनवणार आहे तर आमचा बारका मेंबर.
रॅक मम्मीने नवीन बनवला.
आणि पास्ता बनवत असता छोटा मेंबर इधर असता. आणि हे फास्ट फूड आमच्या घरातले बनत नसता.
I think second time झालाय पास्ता आमच्या घरात.
हा,
एकदा केलता मम्मीने, तो छान झालता बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी जमलेला मला नसता. आता ह्या दोन सुगरणी पास्ता करत असता, मी आयता खात असता.
आई झाला ना ग बॉईल.
आवाज आणखीन पण माझा थोडासा ठीक झालेला नाहीये. तुम्हाला माहिती की सर्दी जाम झाली मला, आज जवळजवळ 8 दिवस झाले. म्हणजे घसा पण बसण्याच्या ह्याच्यावरती होता, पण आहे ठीक आहे.
माफ मागं सरका.
का ग
हे बतायचं
वतायचंय का?
पाणी खाली येईल ग, इथं सगळा राडा होईल.
नाही होत, मधोमध वतायचं.
राडा झाला तर पुसून घेते मी.
थांबे, मी होतो का? हा,
नाही.
आम्हाला कधी यायचं?
कुल कुल
तुम्हाला कधी यायचं?
वर जाऊ दे, पडलं तर पडलं पाणी.
ए पुढे पडलं तर, पण तू तर टेन्शन घेऊ नको, काय वायपरनं ढकललं ते. पास्ता चिटकल होत की.
अगं थांब की मग, भीती वाटते एक तर. अजून आमचं 2 पेपर राहिले ते.
तुलाच हवं साहेब. राहू दे तसंच आता, राहू दे राहू दे.
सर.
आता थंड पाणी वतायचं ना त्याच्यावर, का नाही?
हा वतायचंय.
हा.
होय.
ग्लासमध्ये घे की थोडं.
हा.
हा, इकडं.
काय करायचं, सकाळ सकाळ असं चालू आहे उद्योग बनवायचा पास्ता, कुठं काय काय.
बस केवढं.
जसे मोठे होईल तसं आवडी बदलत असता. आज पास्त्यामुळे माझी भाषा सुद्धा बदलली आहे. सावकाश अगोदर ती फूक फूक.
हिथं हिथं कर.
नको ते मोठा गॅस आहे.
सर मग सर तू.
आमटीचा गॅस बंद करा ती येळवण्याच्या. कुणा कोणाला अशी येळवण्याची शिळी आमटी खायला आवडती?
हा फुक त्याच्यावर.
कटाची आमटी. आमटी गरम केली,
तू करू नको, सर बाजूला तू.
हा
म्हटलं मस्त असा भात वगैरे करावा, भात आमटी कुरवडी खावा. आणखीन पाडव्याला होणारच एकदा पुरणपोळी.
गरम आहे.
बघ काय. ए बस किती रे.
हम्म हम्म.
हा.
ते कशाला लागत नाही, हळद बिळद काय टाकायचं नाही.
थोडं टाकू का अजून?
हा,
अजून थोडं टाकू का ते?
तेल होय, लय तेल कशाला, ऑइली कशाला लय बनवायचं आहे. थांब, मला ती चॉपिंग काय काय केले दाखवू द्या.
थोडा टाक, थोडं टाक नॉर्मल.
अगं नको, लय होईल तेल.
हा बस.
हे बघा चॉपिंग काय काय आहे. कांदा आहे, किती छान चॉपिंग केलंय बघा. कांदा, टमाटर, परत शिमला मिर्च, गाजर, इथं मिरची, इथं काय काय आहे,
शिमला मिरची. ती आलं आणि लसूणची पेस्ट आहे.
लसूण, आलो आणि पेस्ट नाही आहे ती, आपल्यात पेस्ट नसते कधी, उकळीत कुठलं आहे ना ती.
काय कुटतंय कुटतंय. हा हा हा.
कुठलंय ग कुठं?
आणि इथं आता बघा कढईत तेल टाकलेलं असता, इकडं इधर पास्ता मसाला असता.
अगं तुझी भाषा मम्मी काय झालंय यार?
<laughs> आणि ही काय असता, ही pizza pasta Sauce असता.
Pizza and pasta sauce.
नको, तू टाक.
ए, चुकलं.
कशाला व्हिडिओ लागते?
टाकतो ती दमाने टाक.
आम्ही यूट्यूबवर रेसिपी बघितलेला असता आणि मग इथं करत असता, शिकत असता आणि परत खाऊन बघत असता. गॅस फुल कर पिल्लू जरा.
बस का?
हं, पडशील बेब मागणं कडे उडी बिडी हाणशील.
तिची हाईट लय मोठी आहे. बघ. थोडासा असा लाल बुन झाला का, म्हणजे जरा चेंज झाला का कलर?
बरोबर झालाय का?
हा झालाय. हा हे टाक कांदा. सरकं व्हायचं दमाने. तुमचं पार्सल आलेलं आहे.
पप्पा आलेला असता, पप्पा तुमचा पप्पा आलेला असता, इथं खिडकीतून दिसत असता.
पप्पा दिसतात का? बघ की कशी दिसते ते व्हिडिओ.
पप्पा खात असता पास्ता.
थांब आता भाजू दे. नाही आवडत मला.
पप्पाला नाही आवडत असलं तर.
हे कशाला हे असलं पास्ता आणि पिस्ता आणि किशो हा?
मी सांगितलेला असता, माझं कुणी ऐकत नसता.
पास्ता खायचा म्हणून भाषण म्हणत होते मम्मीचे आता. थांब, सगळं घे की त्याच्यात. आता आम्ही टमॅटो टाकलेला आहे.
पडायचा हाताबिताचा कसा लागला मग गार पाणी ओतलं नाही.
वतलं मम्मा दोन वेळा. हे नाही वतलं, परत नाही वतलं.
आता सॉस टाकायचा आहे ना तिथे?
हा थोडासा टाकायचा सर मग
आणि मसाला
झालं.
टाक जास्त, काय एवढं कोणी.
बसा एवढं तरी हलव.
एवढं असते काय? टाक ना जरा जास्त.
बस, परत मसाला दे थोडा.
चालेल.
परत मी हलवते.
कृष्णा, मम्मी टाकून द्या.
बरं. हो. हॅलो, चांगलं पटापटा. पाणी टाकू काय?
नसतं पाणी.
कशात? त्याच्यात.
पास्त्यात.
नसतं.
नसतं काय?
नसतं पाणी. आता असंच असतो पास्ता.
ए, सॉस टाक दे अगं, लय वेळ करू नको.
मीठ घे, मीठ. मीठ घे.
एक चमचा बस की.
हं?
मीठ, मीठ मम्मी. एक चमचा.
अर्धा चमचा.
टाक की मीठ.
आधीच टाकलंय ना.
ते पाण्यात जात रे.
हं.
हो, लावते.
खाऊन बसू का आधी बसू?
खाऊन बस नाही.
थांब बस ग.
देव.
नाही मी खात तसं देवपूजेच्या मध्ये. हा नको नको, टाक सगळीच पुढे ती.
सगळी तिखट होईल ना?
नाही होत.
ए दिदे.
मस्त असा बघा पास्ता बनवून तयार आहे. आणि खरं सांगायचं ना तर इतका मस्त झाला होता पास्ता. मागच्या टाईमला ना मी बनवला होता पास्ता पहिल्यांदाच, परंतु माझ्याकडून थोडा असा कच्चा राहिला होता तो पास्ता उकळून घेताना, त्यामुळं थोडीशी टेस्ट व्यवस्थित लागत नव्हती, अशी रबरसारखा वाटत होता. पण ह्यावेळेस ना मस्त शिजवून घेतला होता त्या दोघींनी आणि सगळी रेसिपी त्या दोघींनी ट्राय केली आणि थोडी त्या करत होत्या म्हणून त्यांची मस्करीही केली. आपण थोडंसं हसत खेळत असलं, मस्करी करत असलं की आपल्या घरातलं वातावरण पण त्या पद्धतीनं मस्त असं आनंदी छान वातावरण राहतं आपल्या घरातलं आणि मुलांशीही आपला बॉन्ड त्याच पद्धतीचा मस्त असा निर्माण होतो. तर असो, तो मस्करीचा भाग होता. आणि कशी वाटली मग ही तुम्हाला माझ्या लेकींच्या हातची रेसिपी? आणि करतात आहे का त्या व्यवस्थित, भाज्यासुद्धा करतात, स्वयंपाकसुद्धा करतात, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. परंतु आता 10वीचं 9वीचं वर्ष असल्यामुळे मी त्यांना एवढं काम लावत नाही. आज थोडा शिजलाय त्यामुळे चांगला लागला.
कसं झाला कृष्णा?
थांबा आता खाऊन सांगतो आम्ही तुम्हाला.
खाल्ला. आपण मागच्या सॉस असून सुद्धा टाकला नव्हता.
टाकला होता ग, थोडा कच्चा राहिला होता.
सॉस सॉस होय.
हा, ती पास्ता शिजला नव्हता व्यवस्थित.
कसा झालाय मम्मी?
एक नंबर.
मॅडम. आणि आता.